दिनांक 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज दिनांक 21 जून रोजी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिन आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या निर्देशानुसार साजरा केलाय. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या उपस्थितीत योगाचे प्रात्यक्षिक करून योगाचे महत्त्व विशद केले. आंतरराष्ट्रीय पातळीवर योगा पोहोचवून भारताचं नावलौकिक होण्याच्या दृष्टीने आज संपूर्ण भारत देशात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. या निमित्ताने विविध योगासने करून अधिकारी व कर्मचारी यांनी योग दिन साजरा केलाय. आजच्या या योग दिनानिमित्त डॉक्टर मीनाक्षी गवळी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अभ्यास मंडळाच्या सदस्य तसेच कॉलेजच्या क्रीडा संचालिका यांनी योगाचे महत्त्व उपस्थितांसमोर विशद केले. यावेळी मराठा विद्यालयातील योगा ग्रुपने योगा ग्रुप नृत्य सादर करून योगा केल्यानंतर शरीर निरोगी राहण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असल्याचे अधोरेखित केले. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी योगा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सुरुवातीला कार्यकारी अभियंता संजय आडेसरा यांनी योगाचे प्रात्यक्षिक उपस्थित अधिकारी यांच्याकडून करून घेतल्यानंतर योगा डॉक्टर मीनाक्षी गवळी यांनी मुख्य योगासने करून घेतले. यावेळी सर्व प्रशिक्षकांचा सत्कार अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी केला. या कार्यक्रमास कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, सहाय्यक आयुक्त रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोत, अधीक्षक नानासाहेब साळवे, आनंद भालेराव आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने 100पेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी यांनी राजीव गांधी भवन येथील कार्यक्रमात सहभाग नोंदविला.
सुंदर प्रात्यक्षिक इथं या आयोजकांनी आणि आपण ज्यांना खास करून योगाची प्रात्यक्षिक करण्यासाठी बोलावले, त्यांची सुंदर प्रात्यक्षिक यांनी करून दाखवलेली आहे. उपस्थिती ही समाधानकारक होती. असाच योगाचा सेशन जो आहे हा फक्त 21 जून पर्यंत मर्यादित न राहता तो दैनंदिन व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा योगा दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संपूर्ण देश पातळीवर योगा दिन साजरा होतोय. मी सर्व उपस्थित अधिकारी आणि उपस्थित कर्मचारी
त्वं सहोदत्वं सो मनांसि जानता। देवा भागं यथा पूर्वे सज्जनाना उपासते। संजना।
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.